बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांनी दिलेल्या अण्वस्त्र धमकीचा भारतानं तीव्र निषेध केलाय. अण्वस्त्राच्या कोणत्याही धमकीला भीक घालणार नाही, असं भारतानं आधीच स्पष्ट केलंय. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी सांगितलं. भारत आपल्या सुरक्षेसाठी आवश्यक उपाययोजना करणं यापुढेही सुरूच ठेवेल, असं त्यांनी आपल्या निवेदनात म्हटलं आहे. पृथ्वीवरील सर्वात मोठ्या प्राण्यांपैकी एक असलेल्या हत्तीचं संरक्षण आणि संवर्धन व्हावं यासाठी जागतिक हत्ती दिवस आज साजरा केला जातोय. यावर्षी यानिमित्त तामिळनाडूत कोइंबतूर इथं राष्ट्रीय उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होणार असून यामध्ये हत्तींचं संवर्धन, मानव हत्ती संघर्ष सोडवणं या विषयांवर चर्चासत्र होणार आहे. राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक आणि राष्ट्रीय उत्तेजक द्रव्य विरोधी कायद्यातील सुधारणा विधेयकाला लोकसभेत गदारोळातच काल मंजुरी मिळाली. राज्यसभेत काल गोवा विधानसभा मतदारसंघामधल्या अनुसूचित जमातींच्या प्रतिनिधित्वाचं पुनर्समायोजन विधेयक संमत झालं. लोकसभेनं हे विधेयक गेल्या आठवड्यात मंजूर केलं होतं. दरम्यान आज विरोधी पक्षांनी राज्यसभा आणि लोकसभेत केलेल्या घोषणाबाजी आणि गोंधळानंतर लोकसभेचं कामकाज दुपारी 12 वाजेपर्यंत तर राज्यसभेचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. अन्नदाता असलेल्या शेतकऱ्यांना ऊर्जादाता बनवणं ही काळाची गरज आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. जागतिक जैव इंधन दिनानिमित्त प्राज इंडस्ट्रीज संस्थेच्या वतीनं काल पुण्यात बायोवर्स उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी गडकरी बोलत होते. जैव इंधन आणि हरित हायड्रोजन उत्पादनाचा वापर वाढला तर भारत ऊर्जा निर्यातदार देश बनेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. 18व्या खगोलशास्त्र आणि खगोल भौतिकशास्त्र ऑलिम्पियाडला कालपासून मुंबईत प्रारंभ झाला. 10 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेत 64 देशांमधून 288 विद्यार्थी सहभागी झाले आहे. केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा 2025 या अभियानाअंतर्गत नागपूर महानगरपालिकेच्या वतीनं आज मंगळवारी 12 ऑगस्ट रोजी 5:30 वाजता तिरंगा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं. नागपूरकरांनी या अभियानात उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवत एक दौड देशभक्तीसाठी उपक्रमात मोठ्या संख्येनं भाग घेतला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.